जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आझाद मैदान मुंबई परिसरामध्ये जेवण खावणं झाल्यानंतर शेतीत काम करायची सवय मराठ्यांना, पण साहसी खेळ कबड्डी हा खेळ खेळतायत. आझाद मैदान आहे समोर मनोज दादा उपोषणाला बसले आणि त्याच्या बाजूचा परिसर आहे अवघ्या दहा मीटर पन्नास मीटरच्या आतमधला. म्हणजे सरकारला जर वाटलंय मराठे बोर होतील तर ते होणार नाहीत. आत्ताच भजनी मंडळामधून बाबा कुठून आले तुम्ही? औंढा नागनाथचे बाबा खंजेरी घेऊन आले तुम्ही?
परभणी परभणी
परभणीचे बाबा आलेले आहेत. आणि ते खंजेरी आमचे मित्र सरपंच नारायण पाटील साबळे यांनी वाजवण्याचं काम चालू केलेलं आहे. आता या खंजेरीच्या वाजवण्याचा त्यांचा संदेश आहे सरकारला की लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल आणि अजित पवार असेल, यांना सगळ्यांना इशारा आहे की लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्या, नाही तर या खंजेरीप्रमाणे सरकारला वाजवल्याशिवाय आता मराठे स्वस्त बसणार नाहीयेत. परिसरात सगळीकडे साहसी खेळ चालू आहेत सध्या, म्हणजे बोर व्हायचं काम नाही मराठ्यांना.
कबड्डी कबड्डी.
हो, घोषणा मारा एकदा, घोषणा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
ग्राउंडवर तुफान गर्दी आहे, सगळे कबड्डी या साहसी खेळाचा आनंद घेत आहेत. झोपड्या टाकून मराठे बसले आहेत, हालायचं नाही आता.
दुसरा विषय म्हणजे करमणार बी नाही पुन्हा वेळ चालला असा.
घेतो ना सांगा. गाणं म्हणा ना एखादं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तलवारीची धार, जरांगे पाटील तलवारीची धार. पहिला हो आले शिवाजी महाराज जन्माला, आता आले जरांगे पाटील तलवारीची धार.
तुम्ही घ्या एकदा, तुम्ही एक घ्या, घ्या एक, एक घ्या, एक अभंग काहीतरी घ्या.
हा बंगा होत्या चांगला.
नाही घेतो.
एकच राजा,
आमचे मित्र सरपंच,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा ना. अड्रा वा वा हे अड्रा.
शिवाजी महाराज की जय.
सप्त खंजेरी वादकाला सुद्धा माग पाडत असे आमचे मित्र नारायण पाटील साबळे या मैदानावर एन्जॉय करताना सगळे मराठे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.